Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. काल रात्री झालेल्या चक्रीवादळाचा फटका सेनगाव तालुक्यातील अनेक गावांना बसला असून या चक्रीवादळामुळे सेनगाव तालुक्यामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. काल रात्री झालेल्या चक्रीवादळामुळे हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील अनेक गावांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला आहे. चक्रीवादळामुळे सेनगाव तालुक्यातील कडती, हनवतखेडा, चांगेफळ या गावी मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळ आणि गारपीट झाली. त्यामुळे शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. त्याचबरोबर शेकडो पक्षीही एका विहिरीमध्ये मृतावस्थेमध्ये आढळून आले. यामध्ये शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये सामाजिक कार्यकर्ते रमेश शिंदे यांनी तात्काळ परिसरामध्ये पाहणी करून तहसीलदार व तलाठी मंडळ अधिकारी यांना तात्काळ पाचारण केले. या दरम्यान परिसरातील नुकसान भागाची सर्वत्र पाहणी करण्यात आली. हिंगोली व सेनगाव तालुक्यातील कडती, हनवतखेडा, चांगेफळ या गावी चक्रीवादळ आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये परिसरातील अनेक गावातील विद्युत पोल व तारा रस्त्याच्या कडेला मोडून पडल्या. विहिरीमध्ये शेकडो पक्षी मृतावस्थेमध्ये आढळून आले आहेत. यावेळी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, इंजिनियर, लाईनमन, पशु डॉक्टर यांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामे करून सर्वतोपरी सहकार्य करण्याचे यावेळी आश्वासन दिले आहे.